नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी Priyanka Patil, तुमची दोस्त. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे. म्हणजे विचार करा, Kuku, होय, Google backed Indian storytelling platform Kuku ने तब्बल पंच्याऐंशी मिलियन डॉलर्सचा फंड रेज केलाय, म्हणजे पाचशे मिलियन डॉलर्सच्या व्हॅल्युएशनवर. म्हणजे बघा कधी राहिला असेल या गोष्टी. या राऊंडमध्ये Granite Asia, Vertex Growth Fund, Krafton, I F C, Paramount, Tribe Capital India आणि बिटक्राफ्टसारखे मोठे गुंतवणूकदार सामील आहेत. गंमत म्हणजे गुगल, ज्याच्याकडे आधी टू पर्सेंट स्टेक होता, तो आता पूर्णपणे बाहेर पडतोय. आता प्रश्न येतो की हा सगळा पैसा जाणार कुठे? तर मंडळी, कुकूला भारतात वाढणाऱ्या कंटेंट मार्केटमध्ये, जिथे दररोज नवीन ॲप येतात, तिथे आपला ऑडिओ आणि व्हिडिओ कंटेंट अजून वाढवायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे, भारतात डेटा इतका स्वस्त आहे की लोक चोवीस तास स्क्रोल करत असतात आणि यू पी आयमुळे पेमेंट तर एकदम सोपं झालंय. यामुळे कुकूसारख्या लोकल प्लॅटफॉर्म्सना तर फायदा होतोच, पण बाहेरच्या कंपन्या पण बघत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये तर डिजिटल मीडियाने टीव्हीला पण मागे टाकलंय. म्हणजे आठशे दोन बिलियनचा हा मार्केट पुढच्या तीन वर्षात अकरा पॉईंट दोन टक्के सीएजीआरने वाढणार आहे. आणि याच मार्गावर Kuku FM आणि Kuku TV हे तर आहेतच, पण आता हे लोक ए आयचा इतका भारी यूज करतायत की विचारू नका. त्यांनी स्वतःचं GenAI स्टुडिओ उभारलंय, जिथे A I multilingual translation, on demand ad production, title, plot, script, dialogues सगळं काही बनवायला मदत करतंय. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के काम तर ए आय बघतंय. खरं तर हे कंटेंट क्रिएटर्ससाठी खूपच टेम्पटिंग आहे. कुकूकडे दहा हजारपेक्षा जास्त क्रिएटर्स आहेत, त्यातले पण अर्धे छोटे शहरं आणि गावखेड्यातून आहेत. कमाल आहे ना? आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी दहा मिलियन पेड सबस्क्रायबर्सचा आकडा पण पार केलाय. ॲप डाउनलोडचा आकडा तर दोनशे एकोणतीस मिलियनपेक्षा जास्त आहे. पण मंडळी, मार्केटात कॉम्पिटिशन पण आहे. Pocket FM सारखे प्लॅटफॉर्म्स कुकूवर कॉपीराईट उल्लंघनाचे दावे करत आहेत. तरीही कुकूची वाढ जबरदस्त आहे. एकंदरीत Kuku आता फक्त एक स्टोरी टेलिंग प्लॅटफॉर्म नाही, तर ए आयच्या मदतीने कंटेंट निर्मितीचं एक नवीन मॉडेल बनतंय. भविष्यात हे लोक काय धमाल करतात हे बघणं नक्कीच इंटरेस्टिंग ठरेल. तोपर्यंत TechTadka चोवीस बाय सात सोबत रहा. मी Priyanka Patil, भेटूया लवकरच. Bye bye.